म्हणतो इथं राहायचं का तुला
तुझ्या आईला शब्द जर काढला तोंडात ना ए ए मागे कुठला आहे रे तू
त्यानं काय केलं धक्का गाडीचा लागला आरसा आत गेलाय.
बघ माझं मग.
नीट राहायचं कधी जाऊ तुलाही माहिती आहे झेपणार आहे का मी झेपणार आहे का झेपणार आहे तुम्हाला झेपणार आहे का तुम्हाला झेपणार आहे का झेपणार आहे का
दार रणवीर भाई आपला काही विषय नव्हता
म्हणतो इथं राहायचं का तुला
तुझ्या आईला शब्द जर काढला तोंडात ना नीट लायकीत राहा लाव बरं हात चल हात लाव लाव हात तू.
मग काय लावायला नाटक तू? हा लाव मला हा लाव आता लाव लाव
माझा तो
विषय काय
लाव काय विषय काय विषय इथं राहायचं का म्हणतोय इथं राहायचं का
तुझ्या नीट राव कधीच राहा इथं राहतो ना
चाललं होतं
म्हणजे हा?
तू नीट राहा
काय विषय नव्हता आमचा गाडीचा धक्का लागला त्याच्या
काय काय हा अरे तू टाका लागला म्हणजे माघारी आलतो तू
तुझ्या रे सरक मागे ए ए मागे कुठला आहे रे तू
ह्यानं काय केलं धक्का गाडीचा लागला आरसा आत गेलाय.
बघ माझं मग.
नीट राहायचं कधी जाऊ तुझ्या आजानं सेवा केली म्हणून मी गप आहे नाही तुमच्या माझ्या मान मुरगाळील हो मी नाटकं करतो ना फडफड फडफड फड जोर त्याच्या बॅ- त्याच्या अवकात ना अजून पुढे यायची नीट राहायचं इथं लायकीत
भांडणं बिन्न काय माहिती गाडी चालला होता आम्ही ते गाडीचा कट लागला होता मग ते रणवीर भाईला बोलिलं होतं त्या त्या पोराचं काय मला नाव माहित नाही रणवीर भाई इथं आलत नाही नाही तुझं नाव माहित रणवीर भाई
का सातपुते रोहन अनिल सातपुते नानाला बोलव नाही तर कुणाला बी बोलव.
नीट राहा हो काय गरज नाही मला बोलायची कुणाला तुझ्या तुझ्या लेवलनं राहा.
रणवीर भाई इथं आलत एक मिनिट वडील आहे त्या. हम्म.